अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणातील वर्गीकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे होणाऱ्या अन्यायाविरोधात आज सकल आंबेडकरी समाजाने आक्रमक होत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत आंदोलन केले आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणात क्रिमीलेयर बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा फेरविचार होऊन योग्य न्याय मिळावा आदी मागण्या करत तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरचे निवेदन सातपुते मॅडम यांनी स्वीकारले आहे. यावेळी देशातील वाढत्या अत्याचाराच्या घटनांबाबत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आले आले आंबेडकरी समाजाचा.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षण वर्गीकरणाच्या निर्णयाबाबत योग्य निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज उपस्थित होते.
एक चार पाच दिवसापूर्वी हायकोर्टाने जे सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले, अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये उपवर्गीकरणाचा जो आदेश हायकोर्टाने दिला आहे, वास्तविक मी पुढचं बोलतो. वास्तविक एकोणीसशे एकतीस साली आरक्षण हा मुद्दाच अजून लोकांना व्यवस्थित समजलेला नाही आहे. एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी जे आरक्षण दिलं होतं ते कुठली गरिबी हटावचं आरक्षण नव्हतं. मुळात जे अस्पृश्यता निवारण करण्यासाठी, सामाजिक भेदभाव कमी करण्यासाठी ते आरक्षण दिलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली परिच्छेद तीनशे एक्केचाळीस एक दोन तीनशे बेचाळीस एक दोनमध्ये, त्या अनुसूचीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं की जातीनिहाय कुठल्याही जातीला काढणे आणि जात ॲड करणे हे अधिकार संसदीय मंडळाला आहे आणि संसदीय मंडळाने ठराव करून त्यावर ते राष्ट्रपतीला दिल्यानंतर त्याची अधिसूचना राष्ट्रपती काढतील. आता कोर्टाने डायरेक्ट हा आदेश दिला आहे, ॲक्च्युअल कोर्टाला अधिकार नाही असं माझं मत आहे. त्यावेळेस बाबासाहेबांना असं वाटलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी राज्य सरकारलाही ते अधिकार दिले नाही कोणची जात ॲड करायची आणि कोणची काढायची. कारण राज्य सरकारला जर ते अधिकार दिले तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण होईल या भीतीपोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम परिच्छेद एक तीनशे एक्केचाळीस एक दोन आणि त्यामध्ये एकोणीसशे बत्तीस साली ते लिहून ठेवले आणि त्यामुळं आम्हाला ह्या उपवर्गीकरणामध्ये काहीतरी राजकारण असल्याचा वास येतो. बाकीच्या ज्या अनुसूचित जमाती किंवा इतर समाज आहे ते आमचे भाऊच आहे, परंतु एका घरात जर दोन भाऊ राहत असतील, एखादा भाऊ जर सक्षम असेल आणि एखादा भाऊ जर कमकुवत असेल, ती जबाबदारी त्या भावाची नाही, त्या त्या वेळच्या त्या सरकारची आहे का ह्या अतिमागात समाजाला पुढं मुख्य प्रवाहात आणणे ही जबाबदारी त्या त्या सरकारांची आहे. ती जबाबदारी आमच्यावर टाकणे किंवा समाजात तेढ निर्माण करणे हाच यामागचा उद्देश आहे. त्यामुळे आम्हाला हा उपवर्गीकरणाचा कायदा मान्य नाही. याच्या विरोधात आम्ही असेच आमचा अनुसूचित जाती जमाती आम्ही याचा विरोध करतच राहू. धन्यवाद. जय भीम.
प्रथमतः सर्व क्रांतिकारी महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. वर्गीकरणाचं हे केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, त्याचाही आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. याच्यामध्ये भांडणं, दोन जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम हे सुप्रीम कोर्ट करत आहे. जर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जर वर्गीकरण करत असेल तर ओबीसीसाठी का बरं नाही करत आहे? फक्त अनुसूचित जातीलाच हे करायचं, मुद्दामून टार्गेट करायचं, हा षडयंत्र शासनाचा आहे. आणि आमच्या बदलापूरमध्ये ज्या बहिणीवर लेकीवर तो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी उपवर्गीकरण उपवर्गीकरण म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये S T S C O B C यांना सगळ्यांना आरक्षण हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या सुप्रीम कोर्टाने तो उपवर्गीकरण काढलेला आहे. उपवर्गीकरण म्हणजे काय? आर्थिक निकषावर आरक्षण. बाबासाहेबांनी आर्थिक निकषावर आरक्षण ठेवलेलं नसून घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे. ज्यांना द्यायचं असेल त्यांनी द्यावा, त्याची तरतूद वेगळी करावी, पण आमचं उपवर्गीकरण थांबलं पाहिजे. किंबहुना राज्य शासनाने नव्हे तर केंद्र शासन लोकसभा आणि राज्यसभेमध्ये त्यांनी विशेष अधिवेशन बोलून त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये तो ठराव मांडून राज्यपालाकडे द्यावा आणि तो सुप्रीम कोर्टाला पाठवावा, तर तो कायदा रद्द होऊ शकतो. नाही झालं तर आम्हाला रस्ते उतरल्याशिवाय पर्याय नाही. इतकंच नव्हे, आम्हाला मुली बाळे आहेत, या देशामध्ये चाललं काय? त्या ठिकाणी मुंबईमध्ये दोन बालक चार वर्ष मुलीचा बलात्कार झाला, ती मुलगी मेली, दुसरी मुलगी त्या ठिकाणी तिची हाल चालू आहे. कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये, काल परवा पुण्यामध्ये त्या ठिकाणी बसमध्ये त्या ठिकाणी अल्पवयीन मुली त्या ठिकाणी छेडछाड केली आणि विनाभंग झाला. हे महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? एकीकडे आपण म्हणतो आमची लाडकी बहीण, दुसरीकडे तुम्ही आमच्या मुलीबाळीचं रक्षण करत नसेल तर सरकार झोपा घेतं का? आम्हाला अशी शंका येते. आणि म्हणून आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं, एकाही पक्षाचं नाव नसून सकल आंबेडकरी समाज आम्ही सर्व आता रस्त्यावर उतरलो आहोत. शासनाने याची जर दखल आमची घेतली नाही तर येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. याची जबाबदारी शासन घेईल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. जय भीम, जय संविधान.
वर्गीकरण म्हणजे एस सी एस टी समाजात लावलेलं भांडण म्हणजे उपवर्गीकरण. काय होतं, ज्यावेळेस एस सी समाजावर एखादी गदा येते त्यावेळेस संपूर्ण एकोणसाठ जाती त्या याच्या अगोदर एकोणसाठ जाती रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करीत होत्या. त्याच्यानंतर आज जर हे उपवर्गीकरण झालं तर या अ ब कड अ वाल्याचा विषय तर अ वालाच लढन, ब वाल्याचा विषय ब वाला लढन, हे उपवर्गीकरण हे भांडणं लावायचा मुद्दा आहे. आणि माझं एक या शासनाला विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे का हा कायदा आम्हाला मंजूर नाही. याचा आम्ही निषेध करत नाही पण विरोध नक्कीच करतोय. सर्वोच्च न्यायालयाला याचा अधिकार नाही, याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे हा अधिकार फक्त संसदेला आहे, राष्ट्रपतीला आहे आणि राज्यपालाला आहे. त्या निर्णयानुसार आम्ही या गोष्टीचा विरोध करतो. आणि शेवट जाता जाता सुरुवातीला बोललो असतो, परंतु सुरुवातीला जर तो विषय घेतला असता तर नंतर बोलतानाच आलं, आमच्या बदलापूरमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या लेकीवर जो अत्याचार झाला त्या नराधमाला फाशीची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे. आणि तिलाच नव्हे तर जे आतापर्यंत जेवढे घटना घडल्या आणि जेवढ्या आता येणाऱ्या होणारे त्या लोकांना ह्या जाप चपराक बसला पाहिजे, या हिशोबाने त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, एवढं बोलतो. आणि माझ्या लाडक्या लेकीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय भीम.
एस टी एस टी आरक्षणाचं वर्गीकरण करायचं, जे लोकांनी थोडंसं शिकलेलं आहे, ज्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे, परंतु आजही लोक तळागाळातले लोक आजही गोरगरीब आहे, यांना त्या आरक्षणाचा फायदा झाला पाहिजे. इथून पुढे जर वर्गीकरण झालं तर सर्व समाजाच्या घटकाला, नुसतंच बौद्ध समाजाचे आम्ही आहे म्हणून आमच्याकरताच म्हणत नाही, त्याच्यात एकोणसाठ जाती आलेल्या आहे, एकोणसाठ जातीचा फायदा आहे त्याच्यामध्ये. पण काही रस्त्यावरती लढाई लढत असताना फक्त आम्हीच रस्त्यावर उतरायचं का, बाकीच्यांनी घरात बसून आरक्षण घ्यायचं का, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्यांनी रस्त्यावर लढलं पाहिजे. आपण जर एखाद्या गोष्टीचा फायदा घेतो तर आपल्याला त्या गोष्टी सांभाळण्याची आपल्याला पूर्ण बाबासाहेबांना मुभा दिलेला आहे, संविधानाने त्याला आपल्याला अधिकार दिलेले आहे. मग तुम्ही जर घरात बसून आरक्षण घेत असाल तर अशा वर्गीकरणाच्या विरोधात तुम्ही एकोणसाठ जातींनी रस्त्यावरती यायला पाहिजे. आणि असो अनुषंगानं आम्ही दलित समाजाच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
एस टी एस सी वर्गीकरण, हा वर्गीकरण नेमकं नेमकं काय आहे हे शासनाने समजून सांगावे, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हे क्रिमी लेअर हा जो विषय आहे, हा जो विषय म्हणजे ज्या लोकांना याच्यापासून फायदे झाले त्यांना बाजूला करून एक जो मागास राहिलेला वर्ग आहे तो वर्ग पुढं आणायचा आणि त्यासाठी करायचा. जर आज हा मागास वर्ग तुम्हाला आज दिसतोय, याच्या आधी सत्तर वर्ष तुम्हाला कुठं दिसला नाही हा वर्ग, याच्या आधी तो वर्ग पुढं आणण्याचा शासनाने काय प्रयत्न केला, तो जो वर्ग आहे त्याला पुढं आणण्याची जबाबदारी आमची नव्हती, शासनाची होती. म्हणजे हे जे शासन आहे हे सत्तर वर्षापासून लोकांची पिळवणूकच करत आहे. फक्त कायद्याअंतर्गत आता काहीतरी नवीन लोकांना सांगायचं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून या एस सी एस टीमध्ये जेवढे पण जाती यांच्यात एक भांडण लावायची, एक रेस लावायची, हे जे षडयंत्र या शासनाने लावलं आहे हे हाणून पाडल्याशिवाय हा समाज राहणार नाही.